उपलब्ध आहे आणि हे फार काय वेगळे जादू वगैरे नाही. तर काय, त्या दोन्ही नागपुड्या आहेत, दोन्ही नागपुड्यांचा शेवटी शेवट इथे एक मार्ग एकच आहे. दोन्ही नागपुड्या एकत्र जोडलेल्या आहेत, म्हणजे मार्ग एकच आहे त्यांचा. उजव्या नागपुडीतून टाकलेलं जे पाणी आहे सहजरित्या अलगदरित्या डाव्या नागपुडीतून ते, फक्त त्याची स्थिती व्यवस्थित घ्यावी लागते.
बाहेर.
जर स्थिती चुकल्याच्या नंतर काय होतं, एखाद्या वेळेस गालावर उगळतं पाणी किंवा मग घशामध्ये जातं, थोडंसं फार घशामध्ये गेलं तर काय होतं, ठसका लागण्याची शक्यता असते. या नेती या संपूर्ण क्रियेमध्ये आपल्याला तोंड उघडं ठेवून आपल्याला तोंडाने श्वास आणि प्रश्वास सुरू ठेवायचा आहे. जर तुम्ही तोंड बंद केलं तर मग तुमचा श्वास थांबतो आणि मग तुम्हाला ठसका लागतो. तोंड उघडं ठेवायचे, तोंडाने श्वास प्रश्वासाची क्रिया सुरू ठेवायची. काय करायचे, दोन्ही पायांमध्ये जेव्हा अंतर घ्याल तुम्ही तेव्हा कमरेपासून डोक्यापर्यंत शरीर समांतर येईल जमिनीला, एवढं तुम्हाला खाली वाकायचे. बऱ्याचदा साधक करत असताना काय करतात, या तिरकस पद्धतीने एवढंच वागतात आणि मग हे काय होतं, गुरुत्वाकर्षण शक्तीच्या नियमाप्रमाणे पाणी कुठं तरी घशामध्येच उतरायला लागतं. तुम्हाला पूर्ण पर्यंत वाकावं लागेल कमरेतून. उजव्या नाकपुडीतून पाणी टाकतोय मी, डावा हात गुडघ्यावर ठेवलाय शरीराला आधार देण्यासाठी. पूर्ण मी हनुवटी उजव्या खांद्याकडे वळवलेली आहे. याचा अर्थ आता उजवी नाकपुडी माझी वर आहे. वरच्या नाकपुडीमध्ये अलगद मी नेतीपात्राचा टोक बसवलंय. आता इथे सुद्धा बसवत असताना जर तुम्ही अधिक दाब दिला ह्या नेतीपात्राला मध्ये नाकपुडीमध्ये, तर याचं जर तोंड बंद झालं तर पाणी बाहेर येईल का? येणारच नाही, बरोबर आहे का? तर याला अलगद बसवायचे. अलगद नाकपुडीमध्ये बसवल्याच्या नंतर हा जो कोपर आहे तो जसा जसा तुम्ही वर उचलाल, तोंड उघडं ठेवायचं, तेवढा तोंडाने श्वास प्रश्वास सुरू आहे, खालच्या नाकपुडीतून पाणी येऊन जाईल.
सन्मुख श्वसन तोंडाने चालू ठेवायचे.
तोंड बंद करायचं नाही यामध्ये, ही सगळ्यात महत्वाची.
तोंड जर बंद केलं गेलं आणि नाकाने श्वास घेतला गेला तर ठसका लागण्याची शक्यता.
इयर विजन चालूच पाहिजे. नाही नाही, बाहेर पाणी येतच नाही. जर तोंड बंद केलं तर बाहेर पाणी येतच नाही, कोणाचंच येत नाही.
पहा, जसं जसं पाणी नासिकेतून पाठीमागं जाईल तसं तसं आपल्याला डोळ्यातून पाणी पण येईल. पूर्ण डोळ्याचे स्नायू मोकळे, गालावरचे स्नायू मोकळे होतात. पहा, पूर्ण नासिकेचे रंध्र मोकळे.
हां, नंबर.
हीच क्रिया विरुद्ध नाकपुडीमध्ये करूयात आपण.
पूर्ण शेंबूड, द्रव पदार्थ, चिकटपणा पूर्ण बाहेर. जे आपल्याला हे विकाराला कारणीभूत असतात ते घटक बाहेर पडतात.
ठीक आहे. आता डावीकडून करायचंय, उजवा हात गुडघ्यावर. आता पूर्ण मान डाव्या बाजूला वळवायची, नेतीपात्राचा टोक बसवायचे, तोंड उघडायचे.
ही क्रिया करताना तोंड उघडं ठेवायचं आहे.